आज दिनांक 23 जून 2020 रोजी मी मौजे चिंचोली, तालुका कंधार, जिल्हा नांदेड या गावी संत योगीराज निवृत्ती महाराज पेंडूतीर्थ यांच्या जीवनचरित्राची माहिती घेण्यासाठी आलो आहे. या ठिकाणी शंकर महाजी कौसले यांच्या घरी योगीराज येत होते आणि शंकर पाटलांना प्रत्यक्ष योगीराजांनी आशीर्वाद दिलेला आहे. या ठिकाणी त्यांचे दोन चिरंजीव गोपीनाथ शंकर पाटील कौसले आणि संभाजी शंकर पाटील कौसले या ठिकाणी आहेत.
संभाजी.
सपत्निक ते दोघेही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याकडूनच त्यांची कथा कशी आहे, त्यांना कशा पद्धतीनं योगीराजांनी आशीर्वाद दिला, कोणत्या लीला त्यांना या ठिकाणी दाखवल्या, हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. <coughs> तर गोपीनाथ पाटील, तुम्ही तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं पूर्ण नाव गोपीनाथ शंकरराव कौसल्ये. तर आमचे वडील शंकर महाजी होते.
तुमचा जन्म?
माझा जन्म झाला 30 जून 43,
30 जून 1943.
1943.
बरं बरं बरं. तुम्ही प्रत्यक्ष योगीराजांना पाहिले का?
पाहिलेलं आहे.
बरं बरं बरं. बरं, तुमची काय कथा आहे?
कथा काय आमचे वडील सांगत होते.
हां, काय सांगत वडील, म्हणजे शंकर पाटील वडील काय सांगत होते?
तुम्ही चाऱ्याला जात असता मला वाटेत अडवलं आणि शंकर <clears throat> माझं मला संडास आलेली आहे, संडास धुण्यासाठी मला तू पाहिजे.
हां. हं, हं, हं,
महाराज आमच्या वडिलांनी थोडंसं नाकारलं, तरी ते महाराज ऐकले नाही.
हं,
अखेर त्यांना म्हसोबाचा ढोंग नाही आमच्या गावात, त्या म्हसोबाच्या ढोवाला नेऊन त्यांचं ढोंगाला पूर्ण धुतलं.
हं. बरं.
त्याच्या मोबदल्यात एक चप्पल दिली होती, कातडी चमड्याची, ती लांब अशी मोठी होती.
हं, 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 हं,
ती ही जतन ठेवून आम्हाला सांगितलं होतं आमच्या वडिलांना, आम्ही पण जतन ठेवली होती.
हं, हं.
आमचं जुनं गाव 1960ला
तू जवळ येतोस का आवाज असतो
<coughs> जुनं गाव
जोरात हे करा.
हं.
1960-62ला उठलं. त्या काळात घरं वगैरे आणताना ती चप्पल त्या घर दगड माती आणण्यासाठी गेले असता त्या कुठं गायब झाली याचा काय पत्ता नाही.
बरं. हं, हं.
बोलतोच का नाही?
बरोबर.
बंद भेटलं आमचा.
एवढाच अनुभव सांगतो आणि ते तर सांगितलंच आहे.
तुमचं शिक्षण?
माझं शिक्षण मॅट्रिकपर्यंत.
मॅट्रिकपर्यंत शिकलं.
मग काही कमी
तुम्ही कुठं शिक्षण घेतलं?
कंधार.
बरं. अगोदर परिस्थिती शिक्षण घेताना तुमची कशी होती?
हो, दैन्य परिस्थिती होती,
वाईट होती.
बरं, बिकट दयनीय परिस्थिती होती.
बिकट. हो,
हां, तरीही तुमच्या वडिलांनी तुम्हाला शिकवलं.
शिकवलं.
बरं बरं बरं
हो,
बरं बरं.
तिकून जा.
तुम्ही नोकरीला कधी जॉईन झालात? कामावर कधी गेलात?
66ला, 1966ला गेला आहे.
1966ला.
हो.
तुमचं पद?
पद गट सचिव, सहकार खात्यामधलं
सहकार खात्यामध्ये गट सचिव या पदी तुमची नेमणूक झाली होती.
गट सचिव म्हणून
बरं, ठीक आहे. मी संभाजी पाटलांना विनंती करतो, तुमचा अनुभव सांगा, वडिलांनी सांगितलेलं तुम्हाला.
आमचे वडील आम्हाला सांगायचे, मी घुगरी मागायला जायचं, घरोघर पोतं पाष्टी घेऊन फिरायचं.
हं, हं. कोण वडील?
वडील आमचे शंकर पाटील.
बर. हं,
ते शंकर पाटील मग ते घुगरी मागणं झाली की मग घरला यायचे ते तिथं पोतं ठेवून.
हं, हं.
महाराज म्हणायचे, अरे शंकर घुगरी घेऊन जाय,
समोर बघा. हां.
घुगरी घेऊन जाय.
हं,
नका महाराज, मला काही करायचं नाही.
हं, हं,
अरे हे प्रसाद होय, हे घेऊन जाय, लेकरा बाळाला खाऊ घाल, असे महाराज म्हणायचे.
हं. बर
आणि तुझे कल्याण होईल असे त्यांना सांगायचं महाराजांनी.
बर.
हो.
त्या काळामध्ये तुमची परिस्थिती?
परिस्थिती फार बिकट होती.
बरं बरं.
हो.
म्हणून घुगरी माराय मागायला सोबत न्यायचे महाराज आणि प्रसाद द्यायचे.
बस बस.
बरं बरं. त्या निमित्तानं मदत करायची समजा.
त्या ह्यानं मदत करायची महाराजांना आम्हाला.
निमित्तानं महाराज. बरं बरं बरं.
ते आमचे दादा खंदारला शिकायला राहायचे.
हां.
मी लोकांच्या 2 खंड्या गाई वळल्या त्यावेळेस.
बरं
त्या गाईला फक्त 8 आणे महिन्या, 2 खंडे गाई वळा तेव्हा 20 रुपये घरला यावं.
बरं बरं.
त्याच्यामध्ये आमच्या वडिलांना निर्वाह चालवावा, काहीतरी कसंही करून.
हो हो हो.
परिस्थिती इतकी बिकट होती की सांगताही सोय नाही
बरं बरं बरं
अशी की एक एक दिवस चूल सारून तसंच राहा, चुलला चूल पेटली नाही, इतकी परिस्थिती वाईट होती.
बरं बरं बरं.
मग ते महाराजाचा आशीर्वाद झाला आम्हाला, आमचं कल्याण होईल म्हणून महाराजांना म्हणलं होतं.
मग हं, हं, हं.
खरंच कल्याण झालं. कुणीकडला कुणीकडं आमचं हे होईल, दिवसभर पालटले.
दिवस बदलले, दिवस पालटले. बरं. तुमच्याकडं अगोदर शेती किती होती?
शेती फक्त 5 एकर होती.
हं.
नंतरला काही भरती 15 एकराच्या वरी घेण्यात आली खरेदी.
बरं बरं. खरेदी केली 15 एकर जमीन तुम्ही नंतर खरेदी केली महाराजांच्या आशीर्वादानंतर.
15 आशीर्वादानंतर.
बरं बरं.
हो.
आता ही आपण जे बसलेली जमीन आहे ही हे घरची जमीन आहे.
हे घरची आहे, घरची आहे.
बरं बरं बरं. हे विहीर तुमचीच आहे?
बाकी घेतली विहीर आमचीच आहे.
बरं बरं बरं. ठीक आहे ठीक आहे. काकू, सासरे बुवांनी तुम्हाला काही म्हणजे माहिती सांगितली का महाराजाविषयी अजून, योगीराजाविषयी?
हो, आमच्या आमच्या त्यांची आत होती, त्यांनी म्हणत होती बसल्या बसल्या, लई दारिद्र्य भोगलं.
हां हां. हं,
ते महाराजाला विचारल्यानं ते सांगू लागले म्हण महाराजाला, महाराज आता किती दारिद्र्य आहे, अरे हां किती दिवस आहे.
हं. काय म्हणून? हं. किती दिवस? हं.
तर महाराजांना सांगितले आणि बाबा हे लवकर हो येईना तुझ्या घरला लक्ष्मी, ती साती समुद्राच्या पराड गेलेली आहे हिवऱ्याच्या झाडावर.
हां.
लवकर येईना. हां, पराड गेलेली आहे, बसलेली आहे लक्ष्मी, लवकर येईना घरला, असं सांगितलं.
साता समुद्राच्या पार जाऊन हिवराच्या झाडावर बसलेली आहे लक्ष्मी देवी. हां हां, बरं बरं. म्हणून तुम्हाला बरेच दिवस भोगावं लागले.
ते भोगावं लागलं ह्यायला. आम्ही काही लग्न झाल्यावर चांगलं मजेतच होतो, पण त्याला की नाही खूप भोगावं लागलं ह्याला जागेवर.
बरं, हां, बरं बरं. अगोदर
हो.
थोडं थांबायचं, त्यांना बोलावं ते कसं चालेल कशी.